अध्यक्ष महोदय, हा जो वैनगंगा ते नळगंगा हा नदीजोड प्रकल्प विदर्भाकरता अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही याच्या कामाची सुरुवात केली आणि आता जवळजवळ त्याचे सगळे आराखडे आपण तयार केले आहेत. साधारणपणे याच्यामध्ये 426 किलोमीटरचा बोगदा हा कदाचित देशातला मला माहित नाही पण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा अशा प्रकारचा बोगदा आपण त्या ठिकाणी तयार करतो. आणि या माध्यमातनं आपण विशेषतः आपण जर विचार केला तर नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात त्यातनं फायदा होणार आहे. पण आता जी काही श्वेताताईंनी या ठिकाणी मागणी केली, निश्चितपणे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आहे. अगदी तुम्ही म्हणता त्याचा व्यवहार आता जरी तपासत असलो तरी आता वाशिमला याच्यामध्ये इन्क्लूड करण्याचं काम पाटणी साहेब आम्ही केलेलं आहे. आणि वाशिममध्ये जो हायेस्ट पॉइंट आहे त्या पॉइंटवर लिफ्ट करून आम्ही पाणी नेणार आहोत. आणि तिथनं, कारण तुम्ही नेहमी सांगता की रिजवर असल्यामुळे सगळ्या नद्या आम्हाला दिसतात पण पाणी मिळत नाही, आणि म्हणून आता याच्यामध्ये वाशिमचा समावेश आपण केलेला आहे. लिफ्ट त्या ठिकाणी करून आणि त्या माध्यमातनं आपण जे पाणी आहे ते वाशिममध्ये सगळीकडे पोहोचवणार आहोत. घाट जो बुलढाण्याचा घाटाचा जो भाग आहे त्याही भागामध्ये पाणी नेण्याच्या संदर्भात आपण याच्यामध्ये योजना तयार केलेली आहे. त्यामुळे आता मला असं वाटतं की हा जो काही प्रकल्प आहे हा प्रकल्प जवळजवळ संपूर्ण विदर्भाला या ठिकाणी एक नवसंजीवनी देणारा प्रकल्प ठरणार आहे. साधारणपणे 5,72,000 हेक्टर एवढी जमीन की ज्यातली जवळजवळ 55 ते 60% जमीन पश्चिम विदर्भातली आणि 45% जमीन पूर्व विदर्भातली आहे. काय नाही, त्याचा आता सुधारित आराखडा जो तयार केला आहे त्याच्यामध्ये 5 लाखाच्या वर चालली आहे ती. याचा एकूण खर्च हा 82,000 कोटी रुपये आहे. भारत सरकार देईल तर ठीक, नाही दिल तर महाराष्ट्र सरकार तो खर्च करेल. कारण यातनं खऱ्या अर्थानं विदर्भातला जेवढा दुष्काळी भाग आहे या सगळ्या दुष्काळी भागाचा प्रश्न या माध्यमातून सुटणार. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी मला हेही नमूद केलं पाहिजे की ज्यावेळी आपल्याकडे अधिक पाणी असेल आणि आता तो कल दिसतोय आपल्याला, त्यावेळी आपण हे पाणी केवळ बुलढाण्यापर्यंत नाही, इकडे आपण ते पाणी परभणी हिंगोली पर्यंत देखील नेऊ शकतो. अशा प्रकारची त्याची रचना करण्यात आली आहे, जे ग्रॅव्हिटीने आपल्याला नेता येईल. त्यामुळे एकूणच सगळा जो दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकरता अत्यंत वरदान ठरणार आहे. याच्या संदर्भातले सगळे आराखडे तयार झालेले आहेत. SLTC ची मान्यता आता आपण घेतोय. ती मान्यता झाल्याबरोबर आपण हा प्रकल्प आपला जो रेग्युलेटर आहे त्यांच्याकडे सादर करणार आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रकल्पाला त्यांची आपल्याला MWRRA ची मान्यता लागते. ती मान्यता घेऊन मग या संदर्भातले टेंडर्स काढण्यात येतील. याकरता जो काही निधी आहे तो उभारण्याच्या संदर्भात देखील आम्ही वेगवेगळ्या योजना तयार करतो आहोत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये विदर्भाचं भाग्य बदलणारा हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाला एका निश्चित कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा सरकारचा मानस आहे आणि त्या संदर्भातल्या सगळ्या मान्यता आम्ही घेतो. अध्यक्ष महोदय, मूळ आराखड्यामध्येच बुलढाणा आहे, वाशिम हे आपण नंतर जोडलाय आणि आपण जी वस्तुस्थिती सांगितली ती खरी आहे. मूळ आराखडा आपला 3,71,000 हेक्टरचाच आहे. आता त्याच्यामध्ये पाणी जसं जसं उपलब्ध होत आहे आणि आपल्याला लक्षात येत आहे तसं काही भाग आपण त्याच्यामध्ये वाढवतोय. त्याच्यामुळे तुम्ही टेलवर आहात म्हणून तुमच्यावर कुठलाही अन्याय याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यावर निश्चितपणे होऊ देणार नाही. एकूण जो प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये जे काही लँड ॲक्विजिशन आपल्याला करायचं आहे त्याच्यामध्ये आपण आता नवीन पद्धतीनेच लँड ॲक्विजिशन करतो. मात्र याच्यामध्ये जास्तीत जास्त टनेलिंग आहे आणि PDN आहे, त्याच्यामुळे कमीत कमी लँड ॲक्विजिशन कसं तरी करावं लागणार आहे. काही पुनर्वसनाचाही भाग आहे, पण कमीत कमी लँड कशी घ्यावी लागेल असा प्रयत्न आपण यामध्ये केलेला आहे. तथापि जो काही जी लँड घ्यावी लागेल त्याला योग्य मोबदला देऊनच, कारण आता आपण सगळीकडेच 3 पट 4 पट किंवा शहरामध्ये 2 पट असा आपला फॉर्म्युलाच आता आपण फायनल केलेला आहे. त्यामुळे त्या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण ती सगळी जागा जी आहे ती या ठिकाणी अधिग्रहित करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मी आपल्याला किंवा श्वेताताईंना देखील या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो, याचा मूळ उद्देशच बुलढाण्यापर्यंत पाणी आणणं आहे. त्याच्यामुळे काही झालं तरी बुलढाण्याला या अंतर्गत वरचा भाग असो खालचा भाग असो सगळीकडे पाणी आणण्याचं काम केलं जाईल. आपण सांगितली ती वस्तुस्थिती आहे आणि आताचा प्लॅनही असाच आहे. बुलढाण्यातनंच हे पाणी वाशिमला जाऊ शकतं, कारण त्या ठिकाणी आपल्याला बुलढाण्यानंतर आपण ज्या कोराडीचा उल्लेख केला तिथपासून आपल्याला ते लिफ्ट करावं लागणार आहे आणि लिफ्ट केल्यानंतरच ते वाशिममध्ये जाणार आहे. त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की कुठलाही अन्याय बुलढाण्यावरही होणार नाही आणि वाशिमवरही होणार नाही.
उमा नदीच्या धरणाले, उमा नदीवर दोन धरणं आहे माझ्या मतदारसंघात, त्या धरणाचा समाविष्ट करण्यात आलेला नाही, तर जे धरणं राहिलेले आहे त्याचाही समाविष्ट या प्रकल्पामध्ये आपण करणार का?
अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाचा मूळ उद्देश असा आहे की आता जिथे जिथे तुटी आहे, ज्या ज्या धरणांमध्ये किंवा प्रकल्पांमध्ये तूट आहे, ती तूट भरून काढण्याकरता आपण हा प्रकल्प तयार केलेला आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातही या मार्गामध्ये जिथे जिथे तूट आहे त्या त्या ठिकाणी ती तूट भरून काढण्याचं काम या प्रकल्पातनं होईल. आणि जी ओरिजिनल व्याप्ती होती त्यातली व्याप्ती आपण मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. काही ठिकाणी आपल्या लक्षात आलंय की ग्रेडियंटने आपल्याला पाणी नेता येतं, त्यामुळे तशा प्रकारचे आपण अकोला जिल्ह्यात एक दोन ठिकाणी वाढ केलेली आहे. त्यामुळे आपण बिलकुल काळजी करण्याचं कारण नाहीये. आपण जे सांगितलं त्याची एक्झॅक्ट माहिती जरी माझ्याकडे नसली तरी ते तपासून पाहण्यात येईल आणि निश्चित त्याचा समावेश व्यवहार्यतेप्रमाणे करण्यात येईल.
वाळवणा ते खरांगणा हे उपसा सिंचन योजना या प्रकल्पावरून करणार का, जेणेकरून कोरडवाहू जो भाग आहे त्या भागातील शेतकऱ्यांचं जीवन उंचावेल, म्हणून ही आग्रहाची विनंती करतो.
चर्चा घे.
दादाराव केचे जे सांगतील ते आम्ही त्या ठिकाणी करू, काहीच अडचण नाहीये. फक्त थोडी व्यवहार्यता तपासून बघू आणि ते व्यवहार्य असेल तर 100% दादाराव आपण सांगता ते केलं जाईल.